या प्रयोगाचे नाव आहे गतिज ऊर्जा व
स्थितीत ऊर्जा व
स्थितीत ऊर्जा.
ह्या आपण हे स्टँड घेतलेले आहे.
आपण हे स्टँड घेतलेलं आहे व हे गतिज ऊर्जेचे स्टँड आहे, म्हणजे चक्र आहे. जेव्हा आपण याला रोल करत जातो तेव्हा ते स्थितीत ऊर्जेमध्ये होऊन जाते आणि जेव्हा त्याला आपण सोडतो तेव्हा ते गतिज ऊर्जेनुसार खाली जाते आणि स्थितीत व गतिज ऊर्जेचं ट्रान्सफॉर्मर होते.
आणि
याचं उदाहरण आहे की आपण नदीवर जेव्हा बंधारा बांधतो त्याच्या उजव्या पुढच्या वरच्या बाजूला पाणी साठवून असते आणि खालच्या बाजूला वाहते. पण जेव्हा धरणाचे आपण गेट खोलतो तेव्हा ते गतिज ऊर्जेने खाली पडते. धन्यवाद.
माझे नाव विवेक रमेश टेकाळे.
माझे नाव तेजल सुरेश जाधव.
आम्ही
हा प्रयोग तुमच्याकडे मांडला आहे.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.